भाजपाचे केंद्रीय निरीक्षक मुंबईमध्ये पोहोचलेत. बुधवारी नवनिर्वाचित आमदारांची बैठक होणार आहे. विधिमंडळ गटनेते निवडीची प्रक्रिया सुद्धा उद्याच पार पडणार आहे. बैठकीमध्ये निरीक्षक, विधिमंडळ नेते, प्रतोद, गटनेत्याची निवड होईल. विधिमंडळ गटनेता हा भाजपाचा महायुतीचा मुख्यमंत्री असेल अशी सुद्धा माहिती समोर येते आहे. मुख्यमंत्री निवडीनंतरच किती मंत्री शपथ घेणार हे चित्र स्पष्ट होणार आहे. तर भाजप निरीक्षकांची बैठक पार पडलेली आहे. निरीक्षक मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. नवनिर्वाचित आमदारांची बैठक त्यानंतर बुधवारी होईल आणि त्यानंतर विधिमंडळ गटनेते निवडीची प्रक्रिया ही पार पडणार आहे. दरम्यान काही तास हे शपथविधी सोहळ्यासाठी राहिलेले आहेत, त्यामुळं अत्यंत वेगाने राजकीय घडामोडी घडतायत. एकीकडे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, दुसरीकडे भाजपाच्या गोटात सुद्धा वेगवान हालचाली सुरू आहेत. केंद्रातून भाजपाचं निरीक्षकांचं मंडळ हे मुंबईत पोहोचलेलं आहे आणि भाजपाचे केंद्रीय निरीक्षक मुंबईत पोहोचले असून मुंबईत आता बैठका सुरू झाल्या. गटनेतेपद सुद्धा ठरवलं जाईल, त्यानंतर मुख्यमंत्री कोण असणार या संदर्भात सुद्धा माहिती समोर येणार आहे. कारण शपथविधी सोहळ्यासाठी काही तासच शिल्लक आहेत, त्यामुळं या सर्व गोष्टींबाबत स्पष्टीकरण होणं गरजेचं आहे. सोबतच महायुतीमधील तीनही पक्षांचे मंत्रिमंडळ कसं असेल, कुणाला किती मंत्रिमंडळ पदं मिळणार, कुठलं खातं कुठल्या पक्षाकडे जाणार या संदर्भात सुद्धा पुढच्या काही तासात स्पष्टता ही समोर येईल. तर हे दृश्य आपण पाहतोय, भाजपाचं केंद्रीय निरीक्षक मंडळ मुंबईत पोहोचलं असून मुंबईत आता भाजपाच्या जोरदार बैठका सुरू आहेत. गटनेतेपद सुद्धा ठरवलं जाणार आहे. गटनेते पदाची निवडीची प्रक्रिया ही उद्याच पार पडणार आहे, कारण शपथविधी सोहळ्यासाठी काही तासच शिल्लक आहेत.
बनने वाली है और कल हमारे संसदीय दल की बैठक है, विधायकों की चर्चा करेंगे और पार्टी के नेता कल चुने जाएंगे और उसके बाद परसों जो ओथ सेरेमनी है, शपथ विधि, वो भी होगी.
सर, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बन रहे हैं.
कल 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 सबके साथ चर्चा करने के बाद फाइनल करेंगे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, भाजपाचं केंद्रीय निरीक्षक मुंबईत पोहोचलेले आहेत, वेगवान हालचाली सुरू आहेत.
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर भाजपचे केंद्रीय निरीक्षक गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि उद्या महत्त्वाची बैठक ही भाजपच्या भाजपच्या सर्व आमदारांची होणार आहे आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं तर गटनेता हा ठरवला जाणार आहे. पण आपण बघितलं तर गटने गटनेत्यावरती देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची शिक्कामोर्तब झालेला आहे, तरी पण उद्या सर्व आमदारांकडनं आपण बघितलं तर आमदारांकडे ठरवण्यात येणार आहे की कोण गटनेता होणार आहे आणि उद्याच त्याच्यावरती शिक्कामोर्तब होणार आहे. कारण की आपण बघितलं तर आता काहीच तास शिल्लक उरलेले आहेत शपथविधीसाठी, कारण की पाच तारखेला शपथविधी आहे आणि यामध्ये आपण बघितलं तर मुख्यमंत्री चेहऱ्याचं नाव देखील स्पष्ट होणार आहे. त्यामुळे उद्याच डिक्लेअर होणार आहे की मुख्यमंत्री पदावरती कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेला आहे आणि भाजपचा गटनेता कोण आहे.
ठीक आहे,
कारण की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं गटनेता ठरवण्यात आलेला आहे, तसं अजित पवार गटाकडून गटनेता हा ठरवण्यात आलेला आहे, पण अद्यापही भाजपचा गटनेता ठरवण्यात आलेला नाही आणि त्यावरती उद्या बैठक होणार आहे भाजपची आणि ही बैठक आपण बघितलं तर विधानभवनामध्ये होणार आहे.
हो ठीक आहे,
सकाळी दहा वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि बैठकीनंतर साडेतीन वाजता आपण बघितलं तर राजभवनामध्ये सर्व नेते आहेत ते सत्ता स्थापनेसाठी राज्यपाल यांच्याकडे जाणार आहेत आणि तिकडे पत्र राज्यपालांना देणार आहेत.
नक्कीच. तर या सर्वांबाबत मनोज उद्या स्पष्टता येईल समोर. धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल. तर भाजपा निरीक्षकांच्या बैठकीत नेमकं काय होणार आहे पाहूयात. बुधवारी सकाळी साडेदहा वाजता नवनिर्वाचित आमदारांसोबत निरीक्षकांची बैठक असेल. विधिमंडळाच्या सेंट्रल सभागृहात ही बैठक होणार आहे. या बैठकीत निरीक्षक, विधिमंडळ नेते, प्रतोद, गटनेत्याची निवड सर्वानुमते करतील. निवड झाल्यानंतर त्या दिवशी राज्यपालांना सत्ता स्थापनेसाठी पत्र दिलं जाणार आहे.